नमस्कार, sugranswadgharcha या यूट्यूब चॅनलवर मी स्वप्ना तुमचं खूप खूप स्वागत करीत आहे. आज आपण बनवणार आहोत लहान मुलांच्या आवडीचे कुरकुरीत असे kobiManchurian. त्यासाठी लागणारं साहित्य पुढील प्रमाणे पाहूयात. मीठ घेतलंय, आलं लसूण लाल मिरचीची पेस्ट, रेड कलर घेतलाय, soya sauce, red chilli sauce, cornflour, मैदा आणि मी एक मोठा कोबी असा अर्धा बारीक चॉप करून घेतला आहे. तुम्हाला हवा असेल तर तुम्ही असं पातळ उभे कट करूनही घेऊ शकता. चला आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. पहिल्यांदा मीठ, चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं. त्यानंतर इथे मी आलं लसूण आणि एक दोन ते तीन लाल मिरच्या याच्यामध्ये वाटून घेतल्या होत्या. इथे मी चार चमचे पेस्ट वापरली आहे. इथे मी कॉर्नफ्लॉवर घेणार आहे एक चार पाच चमचे. आता मैदा घालणार आहोत. मैदाही साधारण मी एक चार पाच चमचे घेणार आहे. हे सर्व प्रमाण तुम्ही कमी जास्त घेऊ शकता, जेवढा कोबी असेल त्याप्रमाणे तुम्ही घेऊ शकता. इथे मी रेड कलर वापरत आहे, मंचुरियनला कलर खूप छान येतो. आता हे सर्व असं मिक्स करून घ्यायचं. हे पहा, या पद्धतीने सर्व असं कोबीला असं चोळून मिक्स करून घ्यायचं. गरज वाटल्यास थोडं थोडं पाणी टाकून हे सर्व मिक्स करून घेणार आहे मी. थोडंसं पाणी घेऊन आता हे परत एकदा मी चोळून घेणार आहे. कोबी असा पिठामध्ये पूर्ण असा एकजीव झाला पाहिजे.
हे पहा, या पद्धतीने मस्त असं आपलं. गरज वाटल्यास थोडासा अजून मैदा घेणार आहे, थोडंसं पातळ वाटलं आहे. आता हे या पद्धतीने सर्व असं मिक्स करून छान मळून घ्यायचं. हे पहा, सर्व असं मिक्स करून घेतलंय आपलं. आता आपण मंचुरियनमध्ये सोया सॉस घालणार आहोत, रेड चिली सॉस घालणार आहोत. यामुळे मंचुरियनला टेस्ट खूप छान येते. हेही सर्व पिठामध्ये असं छान चोळून घ्यायचं. आपलं मस्त पीठ असं रेडी आहे. चला आता आपण मंचुरियन तळायला घेऊया. त्यासाठी मी इथे एक तेल गरम केलं आहे आणि एक एक करून आता मी मंचुरियन तळून घेणार आहे. तुम्हाला ज्या आकाराचे हवे असतील त्या आकाराचे तुम्ही मंचुरियन लहान मोठे याच्यामध्ये सोडून तळून घेऊ शकता. हे पहा, या पद्धतीने मी असं एक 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 सोडून सर्व मंचुरियन इथे तळून घेणार आहे. हे बघा, अशा पद्धतीने मी सर्व मंचुरियन तेलामध्ये सोडले आहेत. आता एक दोन मिनिटं असेच न हलवता तेलामध्ये राहून द्यायचे आणि नंतर ते पलटून घेऊया. हे बघा, मंचुरियन कसे मस्त असे कलर किती छान आले बघा. या पद्धतीने तेलामध्ये मस्त सर्व बाजूने आपण मंचुरियन तळून घेणार आहोत. अशाच प्रकारे मी सर्व मंचुरियन तळून घेणार आहे. नक्की करून पहा. recipe आवडल्यास चॅनलला लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.